आखिल भारतीय ओपन फुटबॉल स्पर्धा पद्मभूषण डॉक्टर कैलासवासी वसंतदादा पाटील फुटबॉल चषकचे सातव्या दिवशी काँग्रेस नेत्या जयश्री मदन भाऊ पाटील वहिनी यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे भारतीय ओपन फुटबॉल स्पर्धा पद्मभूषण डॉक्टर कैलासवासी वसंतदादा पाटील फुटबॉल चषक 2024 या विद्युत झोतातील फुटबॉल सामने सुरू असून सामने अटीतटीचे होत असल्याने प्रेक्षकांच्या गर्दीमध्ये वाढ होत आहे. सातव्या दिवशी काँग्रेस नेत्या जयश्री मदन भाऊ पाटील वहिनी यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन संपन्न झाले. यावेळेला डायमंड फुटबॉल क्लब आणि हैदराबाद फुटबॉल क्लब हे सामने उद्घाटन झाले. यावेळी पहिला सामना नूर फुटबॉल क्लब मिरज विरोधात मुंबई फुटबॉल क्लब मुंबई हा सामना अटीतटीचा झाला. यावेळी नूर फुटबॉल क्लब मिरज यांनी मुंबई फुटबॉल क्लब या संघाला बाद केले. यावेळी नूर फुटबॉल क्लब 4 गोलने विजयी तर मुंबई फुटबॉल क्लब 0ने पराभूत झाले. तसेच दुसरी मॅच डायमंड फुटबॉल क्लब विरोधात हैदराबाद फुटबॉल क्लब याची पार पडली. यावेळी हैदराबाद फुटबॉल क्लबने 1 गोल आणि डायमंड फुटबॉल क्लब याचे 0 गोलने पराभूत झाले. नूर फुटबॉल क्लब मिरज विरुद्ध केरळा फुटबॉल क्लब केरळा या दोन टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. तसेच रब्बानी फुटबॉल क्लब नागपूर विरोधात हैदराबाद फुटबॉल क्लब हैदराबाद या दोन्ही संघ देखील सेमीफायनलमध्ये यांनी प्रवेश केला. हे दोन सामने आज होणार आहेत, याची माहिती असोसिएशनचे अतिश अग्रवाल यांनी दिली. नूर फुटबॉल क्लब मिरज या संघाने विजय मिळवल्यानंतर नागरिकात उत्साह वाढला होता. जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी उपस्थित नूर फुटबॉल क्लबचे मालक आझम काजी, मतीन काजी, अतिश अगरवाल, शब्बीर शेख, जग्गू सय्यद, मोहम्मद मनेर, निरंजन आवटी, संदीप आवटी, सुरेश आवटी, श्वेतभैया कांबळे, शिवदुर्वे, अय्याज नायकवाडी, मिलिंद मेटकरी, तौफिक कौतवाल हे उपस्थित होते.
पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील फुटबॉल चषक आज मिरजेमध्ये आखिल भारतीय ओपन फुटबॉल स्पर्धा होत आहेत आणि या स्पर्धा मला वाटतं बऱ्याच वर्षांनी आज इथे संपन्न होत आहेत आणि त्याचे सर्व आयोजक असतील, आपले इथले सगळे नगरसेवक असतील आणि हे फुटबॉल सामने म्हणजे गेले 4-5 दिवस चालू आहेत आणि जवळजवळ 22 टीम इथे आलेल्या आहेत आणि म्हणजे कोचीन, केरळ आणि कर्नाटक, हैदराबाद, इथून नागपूर अशा बऱ्याच टीम इथे आलेल्या आहेत. त्या सर्व खेळाडूंनी चांगलं इथे प्रदर्शन केलेलं आहे आणि इथून पुढचा सामना आत्ताच एक हैदराबाद आणि मिरज हा सामना आत्ताच आम्ही ह्याचं उद्घाटन केलं. तर त्या सर्व खेळाडूंना माझ्यातर्फे मी शुभेच्छा देते आणि सर्व संयोजकांना, विशाल पाटील यांना मनापासून शुभेच्छा देते व सर्व खेळाडूंना आणि प्रेक्षक इथे आल्या आल्या मला समजलं की प्रेक्षकांचा किती इथे प्रतिसाद आहे आणि आपल्या इथले सगळेच ज्यांनी ज्यांनी ह्याच्यासाठी काम केलं आहे त्या सर्वांनाच मी धन्यवाद देते.
Bureau report, SBN Marathi, Miraj.